महिला सक्षमीकरण हा केवळ शब्द नसून तो कृतीचा विषय. जेव्हा एक महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होते, तेव्हा संपूर्ण कुटुंब आणि समाज प्रगतीपथावर जातो. प्रभाग क्रमांक दहामधील भगिनींना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी सुरू केलेला हा उपक्रम त्यांच्या आयुष्यात परिवर्तनाची नवी पहाट घेऊन येईल, असा विश्वास भारतीय जनता पक्षाचे आमदार अमित गोरखे यांनी व्यक्त केला आहे. प्रभाग क्रमांक दहामध्ये आमदार अमित गोरखे यांच्या संकल्पनेतून आणि विशेष प्रयत्नातून आयोजित मोफत शिलाई मशीन प्रशिक्षण व किट वाटप सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. या कार्यक्रमाद्वारे परिसरातील चारशे गरजू महिलांना प्रशिक्षणानंतर प्रत्यक्ष शिलाई मशीन किट वाटप करण्यात आलंय. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त करत उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित महिलांनी दोन मिनिटं मौन पाळून अजितदादांना श्रद्धांजली वाहिली आहे. त्याग आणि समर्पणाची मूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते माता रमाईच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलंय. चारशे महिलांना स्वावलंबनाचं साधन मिळणं हीच माता रमाईंच्या विचारांना खरी मानवंदना असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या महिलांपैकी काही महिलांनी आपलं मनोगत यावेळी व्यक्त केलं. आमदार अमित गोरखे यांच्यामुळे आम्हाला केवळ कौशल्य मिळालं नाही, तर सन्मानाने जगण्याचं साधन मिळालंय. प्रातिनिधिक स्वरूपात काही महिलांना व्यासपीठावर किट वाटप करण्यात आलं. आमदार अमित गोरखे यांच्या दूरदृष्टीपूर्ण उपक्रमाचं संपूर्ण परिसरात कौतुक होत असून यामुळे चारशे कुटुंब आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यास मदत होणार आहे. प्रतिनिधी, maharashtra news, Pimpri Chinchwad.